संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक खासदारांचं निलंबन केलं गेलेलं आहे राज्यसभा असेल किंवा लोकसभा असेल या दोनही सभागृहामध्ये मागच्या काही दिवसांपासून अनेक खासदारांचं निलंबन केलं गेलं आहे अमोल कोल्ह्यात माझ्यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी निलंबित खासदार अमोल आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी असं म्हणून मी आता अगदी म्हणता येईल कारण हे अत्यंत दुर्दैवी या पद्धतीचं निलंबन काय केलं होतं संसदेमध्ये तर फक्त हे दाखवलं मग हे शेतकऱ्यांची जी व्यथा आहे कांद्याची निर्यातबंदी उठवा हे जे आमचं सांगणं आहे हे सुद्धा मांडायचं नाही शेतकऱ्यांची व्यथा सरकारला ऐकून घ्यायची नाहीये जनतेचं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचं नाहीये आज गेली आठ नऊ वर्ष कांद्याला भाव नव्हते मागच्या वेळी कांद्याला थोडेसे भाव निर्माण होण्याची आशा निर्माण झाली त्याबरोबर सरकारनं चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं कांद्याचे भाव पाडले टोमॅटोला जेव्हा भाव मिळत होते तेव्हा नेपाळहून टोमॅटो आयात केला टोमॅटोचे भाव पाडले आत्ता पुन्हा कांद्याला भाव मिळतील अशी आशा निर्माण झाली होती भाव मिळायला सुरुवात झाली होती तर सरकारनं बंदी लादून जे चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत भाव गेले होते ते अगदी पंधरा बारा पंधरा रुपयापर्यंत खाली आणले मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं कसं हाच प्रश्न मांडायचा होता आणि या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सुद्धा जर संधी मिळत नसेल मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे आम्ही दोघेही ही, ही मागणी करत होतो आम्ही दोघांनी याच पद्धतीचे प्लॅकार घेऊन गेलो होतो आणि हे प्लॅकार्ड आम्ही दाखवत होतो की आम्हाला ही चर्चा हवी आहे की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी चर्चा हवी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चर्चा हवी आहे त्याचवेळी इतर खासदारांची मागणी होती की संसदेच्या सुरक्षेमध्ये जी चूक झाली त्याविषयी चर्चा हवी पण जर विरोधी पक्षातल्या एकूण एकशे चाळीसपेक्षा जास्त खासदारांचं निलंबन होत असेल तर एकाच वाक्यात म्हणावं लागेल की आत्तापर्यंत आणीबाणीविषयी आपण ऐकलं होतं आज अघोषित आणीबाणी काय आहे हे अनुभवलं आणि एक भविष्यकाळात कुठल्या दिशेनं देशाला आणि लोकशाहीला घेऊन जाण्याचा प्रयत्न होतो याची चुणूक मला वाटतं या घटनेने दाखवली गृहमंत्री अमित शाह यांनी सभागृहामध्ये निवेदन करावं हीच विरोधी पक्षाची मागणी दोन दिवसापासून विरोधी पक्ष त्याच मुद्द्यावरती आक्रमक झाल्याचं बघायला मिळते गृहमंत्री निवेदन करत आहेत म्हणूनच विरोधक आक्रमक आहेत सगळ्या संपूर्ण सभागृहामध्ये म्हणजे या सरकारला तेच आहे की फक्त मन की बात करायची जन की बात ऐकायचीच नाहीये ना म्हणजे जे उत्तरदायित्व आहे हे उत्तरदायित्व जर ते पूर्ण करणारच नसतील उत्तर देण्याची जबाबदारी सरकार ही सरकारची विरोधकांचा विषय हा प्रश्न विचारण्याचा आहे म्हणजे आजही संसदेत असं चित्र होतं की अनेक अर्वाच्य भाषेत बोलणारे किंवा ज्यांनी अत्यंत चुकीचे शब्द वापरले असे खासदार आज संसदेमध्ये आत बसलेले आहेत आणि जे आम्ही प्रश्न विचारतो आहोत ते आमचं मात्र निलंबन केलं जातं म्हणजे खासदार सुप्रियाताई सुळे तर आपण बघता दोन वेळा महासंसदरत्न आहे पहिल्या टर्ममध्ये अमोल कोल्हेंना दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला मग म्हणजे याचा अर्थ आम्ही काहीतरी चांगलं काम करतो म्हणून हे गोष्टी मिळतात आणि मग आम्ही जर प्रश्न विचारायला जातो त्याचं जर निलंबन केलं जात असेल त्या प्रश्न विचारण्यासाठी निलंबन केलं जात असेल चर्चा टाळली जात असेल आणि जर सरकारचे जबाबदार मंत्री उत्तर द्यायला समोर येत नसतील तर मग नेमकं सरकारच्या मनात काय चाललंय म्हणजे सरकारने हवं तसं वागायचं आणि कोणी प्रश्नच विचारायचे नाहीत याला दडपशा नाही तर दुसरं काय म्हणायचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार खासदार आहेत ते चारही खासदारांपैकी तीन खासदार तुम्ही असाल डॉक्टर मोहम्मद फैजल असाल सुप्रियाताई असले यांचं निलंबन झालेलं आहे श्रीनिवास पाटलांचं निलंबन झालं आज ते सभागृहात नव्हते का नेमकं ते त्यांचं नाव कसं काय सुटलं कारण विरोधी पक्षांच्या सरसकट यादी दिसते सगळ्या निलंबनामध्ये खासदार श्रीवाजी पाटील त्यांच्या कौटुंबिक कारणास्तव आज सभागृहात नव्हते आणि त्यामुळे त्यांचं नाव नाहीये त्यांच्या कुटुंबामध्ये एक इमर्जन्सी निर्माण झालेली आहे त्यामुळे ते नव्हते पण सरसकट विरोधी पक्षाच्या खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे म्हणजे या पद्धतीने हे वन पार्टी सिस्टमच मग चीनमध्ये जे काही चालू आहे ते आणि आपल्या भारतात जे काही चालू आहे याच्यात फरक काय राहिला अनेक खासदार आरोप करतात की आम्ही तर कुठल्याही प्रकारचा गोंधळ केला नव्हतो आम्ही सभागृहात उतरलोही नव्हतो तरी आमचे निलंबनामध्ये नाव आहेत ही गोष्ट खरी आहे का तुम्ही सभागृहामध्ये होता अशा काही खासदारांचं म्हणणंही आहे की ज्यांनी हे प्लॅकार्ड सुद्धा दाखवले नव्हते आणि अशाही खासदारांची काही नावं या निलंबन प्रक्रियेमध्ये आहे याचा अर्थ सरकारला एकाधिकार पद्धतीनंच पुढं चालायचं आहे त्यांना जे हवं आहे ते त्यांना सगळा त्यांचा अजेंडा हा रेटून द्यायचा आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने हे अत्यंत दुर्दैवी आहे म्हणजे आज हे विरोधी पक्षाच्या खासदारांविषयी होतंय उद्या देशाच्या सर्वसामान्य जनतेविषयी जर झालं तर संपूर्ण लोकशाहीच धोक्यातील डॉक्टर एक ज्या त्रुटी संसदेतील त्रुट जी होती किंवा सुरक्षेतील त्रुट होती त्याप्रकरणी ज्या खासदारांनी पत्र दिलं होतं त्या खासदारांवरती मात्र कुठलीही कारवाई केली गेली नाही की त्यांची चौकशी केली गेली नाही असा एक आरोप विरोधी पक्षाकडनं केला जातोय मात्र त्याची चौकशी करा म्हणणाऱ्यांवरती मात्र कारवाई केली जाते या सगळ्याचा ज्या पद्धतीनं नवीन संसद भवनाचं उद्घाटन करताना त्याचा जो इव्हेंट करण्यात आला अगदी स्पेशल सेशन बोलवून आणि मग त्याचा जो गाजावाजा करण्यात आला जर त्याच्या त्रुटी दिसली तर ही त्रुटी कबूल करायला काय जात आहे आणि ज्यांच्या पासवर हे आले त्यांची चौकशी झाली का हा प्रश्न आहे ही सुरक्षेतली त्रुटी कशी काय राहिली हा प्रश्न आहे या कुठल्याही प्रश्नांना सरकारला उत्तरच द्यायची नाही आहेत प्रश्नांसाठी म्हणजे आजचं माझं आणि सुप्रियाताईंचं मागणं तर इतकं सोपं होतं की कांदा निर्यात बंदीवर बोला आम्हाला बोलू द्या याच्यावर चर्चा करा पण ही सुद्धा चर्चा जर सरकारला करायची नसेल सरकारला सरकारला आहे काय फक्त त्यांचं गोडवे ऐकायचे आहेत फक्त त्यांचं गुणगान ऐकायचं आहे त्यांना जे सांगायचं ते त्यांनी दादांतपणे खोटं बोलत रेटत पुढे न्यायचं आहे सर्वसामान्यांचं ऐकूनच घ्यायचं नाही का हे अनेक प्रश्न मनात आहेत शरद पवार साहेबांनी म्हटलेलं आहे की मी इतक्या वर्षापासून संसदेच्या कामकाजामध्ये दे, लक्ष देतो किंवा इतक्या वर्षापासून मी संसदेचं कामकाज बघतो पण अशा प्रकारे इतक्या खासदारांचं कधी निलंबन केलं गेलं नव्हतं यापूर्वी जर बघितलं तर एकशे एकोणीसशे एकोणनव्वद साली इतक्या खासदारांचं निलंबन केलं तो आकडा देखील कमी होता आताचा आकडा दीडशेला खेटायला गेलेला आहे जवळपास खरोखर हे दुर्दैवी आहे दीडशे पर जवळपास दीडशे खासदारांचं निलंबन होणं म्हणजे एकूण किती कोटी जनतेच्या प्रतिनिधित्वावर गदा आणतंय सरकार हे समोर येत आहे म्हणजे आज ज्या पद्धतीनं आम्ही कांदा निर्यात बंदी करतो त्याविषयी बोलतो आहोत का बोलतो आहोत तर आमच्या मतदारसंघातला हा ज्वलंत प्रश्न आहे आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही आशा आहे की आम्ही हा प्रश्न उचलावा आम्ही त्यांच्या ज्या वेदना आहेत त्यांना वाचा फोडावी पण या पद्धतीनं जर जा निलंबन झालं तर इतक्या मोठ्या जनतेच्या प्रश्नांना वाचाच फोडली जाणार नाही ही सरळ सरळ दडपशाही आहे शेवटचा प्रश्न डॉक्टर साहेब किती खासदार विरोधी पक्षातल्या आता संसदेमध्ये शिल्लक राहिले का आकडा तुम्हाला सांगता येईल का कारण बऱ्याच खासदारांचं निलंबन झालं आहे माझ्या माहितीप्रमाणे केवळ काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी यांचं निलंबन झालं नाही असं माझ्या निदर्शनास आलं निश्चितच आपण जर बघितलं अनेक खासदारांचं निलंबन झालेलं अगदी बोटावर मोजणे इतक्याच खासदारांचं निलंबन बाकी आहे त्यामुळे विरोधी पक्षातील खासदारांचा गळा घोटण्याचं काम जे आहे ते सरकार करते अशा पद्धतीची टीका देखील या ठिकाणी अमोल कोल्हे यांनी व्यक्त केली आहे कॅमेरामॅन राजीव गौतम समी प्रमोद जगताप साम टीव्ही न्यूज नवी दिल्ली देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका